नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आज मी तुम्हाला सुरेश धस, जे आष्टी, पाटोदा, शिरूर कासार या तीन तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांनी जी पोलखोल केली आहे ती दाखवणार आहे. सुरेश धस यांचं हे भाषण खूप गांभीर्यानं घ्यावं लागेल. अर्थात सुरेश धस यांचं राजकीय वैर मुंडे बंधूंशी आहे, मुंडे बंधू आणि भगिनीशी आहे, म्हणून याकडं राजकीय अँगलने बघून चालणार नाहीये. प्रधानमंत्री पीक विमा योजना लागू करायची आणि एक वेगळा पॅटर्न राबवायचा, तो पॅटर्न म्हणजे अन्य तालुक्यात जाऊन परळी तालुक्यातल्या लोकांनी पीक विम्याची रक्कम भरायची, नोंदी करायच्या आणि मोठ्या प्रमाणात पीक विमा घ्यायचा, अशा स्वरूपाचं हे रॅकेट आहे का, असा प्रश्न पडतोय. म्हणजे परळी तालुक्यातील मंडळी बाहेर जाऊन पीक विम्याच्या फॉर्म भरतायत का आणि लाभ मिळवतायत का? कारण सुरेश धसांनी असे थेट आरोप केलेत. खरं तर या आरोपांच्या मध्ये एकेका तांड्यावरती हजारो हेक्टर जमीन दाखवण्यात आलेली आहे आणि यात गडबड झाली आहे असा सुरेश धसांचा विधानसभेत ऑन रेकॉर्ड दावा आहे, कागदासहितचा दावा आहे. मला वाटतं या विषयावर मी फार काही भाष्य करण्यापेक्षा सुरेश धसांचं ते भाषण तुम्हाला ऐकवणं जास्त बरं राहील.
पण पीक विमा अध्यक्ष महोदय 2020चा मिळाला नाही, 2023चा मिळाला नाही. आणि काय चाललंय अध्यक्ष महोदय या पीक विम्यामध्ये? लॅक्युनोचा फायदा घेतला जातोय अध्यक्ष महोदय. परभणीमध्ये रामापूर तांडा नावाच्या एकच CSC centre आहे अध्यक्ष महोदय, याच्यावरून 4000 हेक्टरचा विमा भरला गेला आहे रामापूर तांडा. अध्यक्ष महोदय, मी या आमदारकी बरोबर ऊसतोड कामगारांचं काम करतो अध्यक्ष महोदय. इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल. माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय, बंजारा समाजामध्ये 4 ते 5च आडनाव आहेत. एक पवार, एक राठोड, चव्हाण, जाठोत आणि आडे असे 5च आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे अध्यक्ष महोदय, परंतु ह्या रामापूर तांडा, तालुका पालम, जिल्हा परभणीमध्ये एकमेव 4000 हेक्टरचा विमा भरलाय. तांड्याचा एरिया 4000 असतो का हो अध्यक्ष महोदय? मला कुणीतरी सांगा, कोणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा. पण अध्यक्ष महोदय, मी 5 आडनावं आता एकनाथराव शिंदे साहेबांनी राठोड साहेबांना संधी दिली, संजय राठोड साहेबांना मंत्री म्हणून त्यांनी संधी दिली. इंद्रनील नाईक हे अजितदादांचे प्रतिनिधी.
अध्यक्ष महोदय, पुसदचं मला वाटतं ते प्रतिनिधित्व करतात. अध्यक्ष महोदय, राम नाईक तांड्यावरचे ज्यांनी विमा भरलाय त्या विमा भरणाऱ्यांची नावं सांगतो अध्यक्ष महोदय. गुट्टे, गुट्टे, होळंबे, कराड, दहिफळे, होळंबे, जयस्वाल. बंजारा समाजामध्ये जयस्वाल आडनाव कुठून आलं मला काय कळाना अध्यक्ष महोदय. गुट्टे आडनाव कधी आलं मला काय कळाना. दहिफळे कधी झाले बंजारा हे बी कळाना. अध्यक्ष महोदय, क्षीरसागर ओमकार अनिल, त्याच्यानंतर गुट्टे, चाटे, हा पुढं ना आंधळे, मुंडे, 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 लटपटे, चिखलबिडे, काय आडनाव, शारदा, शरदा, शारदा, चिखलबिडे, दहीफळे, दहीफळे, केंद्रे, केंद्रे, फड, दिघुळे, हे आडनाव बंजारा समाजामध्ये कधी आले, कधी आले सांगा ना. 5 आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. एका गावामध्ये अध्यक्ष महोदय 4000 हेक्टरचा विमा भरलाय 2024चा, आताचा 2023चा पालम तालुक्यामध्ये 10,000 हेक्टरचा आणि आता परत एकाच गावाचा 4000 हेक्टरचा. अध्यक्ष महोदय, आणि हे गावं कोणते? इंजेगाव, नाथरा, हे आमच्या तालुक्यातले लोक दुसऱ्या तालुक्यात विमा कस काय भरू शकतात? आ अहो, तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं साहेब, तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं. माझं जर तुमच्या खामगाव चिखलीला नाव आले कस काय जमल? हे नवीन आता मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करावी लागणार आहे अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये देशातल्या कोणत्याही सातबाऱ्यावर कोणी बी नावं टाकून द्यायची. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन टाकावं लागेल ना अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एका CSC सेंटरवरून घोटाळा झाला रामनगर तांडा इथून. अध्यक्ष महोदय, मी आणखी गावांची नावं सांगतोय. एकाच तालुक्यात सोनपेठ, मला वाटतं तिथले आमदार होते ना आता इथं, काय नाव आहे त्यांचं, राजेश विटेकर आमदार म्हणून निवडून आलेत अध्यक्ष महोदय. त्यांच्या रेवा तांडा, तालुका सोनपेठ, हे एवढा मोठा गठ्ठा आहे अध्यक्ष महोदय. एकाच गावात विमा भरलेला. अरे वावर तरी आहेत का, जमीन तरी आहे का इथं एवढी? शक्य आहे का एवढाले पान वकाट रोंड मोड नालो कायदार योड यन्मित तोन्मित फदी, वडर समाजाच्या भाषेत बोलतोय मी. अध्यक्ष महोदय, सखाराम तांडा, हा तेलुगू बी येते मला निम्म्या अर्धी, नीळ बीळ सगळं येतं.
तेलुगू आहे ते.
अध्यक्ष महोदय, याच्यावरती आंधळे, आंधळे, दहिफळे, दहिफळे, पांडुरंग, पलवडे, मुंडे, चाटे, दराडे, केदार, रेवा तांडा, तालुका सोनपेठ. एवढं मोठं रेवा तांड्यावर मी नाव सांगितलं ना अध्यक्ष महोदय, रेवा तांड्यावर हे कस काय नाव आले? पलवडे, हे काय नाव आहे? गित्ते, ठोकळ, पवार, भीमापल्ली, कोंडुगिर्री, ओलंबेल्ली, दहीफळे, गुट्टे असे आडनावाचे अध्यक्ष महोदय. हे एवढा मोठा गठ्ठा आहे रेवा तांडा. सखाराम तांडा अध्यक्ष महोदय, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. नाव त्याचे तांबडे, फड, पालवे, अमके अमके, एवढा मोठा गट्टा. भाऊचा तांडा, तालुका सोनपेठ. एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे कागदपत्र आले 13,190 हेक्टरचा बोगस विमा भरला गेला अध्यक्ष महोदय. हा मी बी देतो ना तुमच्याकडे. अरे बाबा तुम्हाला देतो ना. हे का तुमचेच गाव आहेत ना हे सोनपेठ तुमच्या तालुक्यातले गाव आहेत का हे? भाऊचा तांडा तुमच्या इथं आहे ना? भाऊचा धक्का ऐकला होता, भाऊचा तांडा पहिल्यांदा ऐकला. भाऊचा धक्का Mumbai ला आहे, भाऊचा तांडा राजेशच्या मतदारसंघात आहे. राजेश तिथं पालवे, कराड, दहिफळे, फड, नेपते, गुट्टे, दहिफळे, गुट्टे, गुट्टे, कराड, गुट्टे, हरिभाऊ मुसळे हे असे आडनाव आहेत का? मग तिथं कस काय विमा भरला गेलाय? परळीचा नवीन पॅटर्न आहे अध्यक्ष महोदय. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पैटर्न, ये पैटर्न सब तरफ लागू करो, ऐसी विनती मैं देश के प्रधानमंत्री जी से जाके करने वाला हूं. लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित भाई शहांची आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांची. ये जो परळी का पैटर्न है, पहले सबसे पहले गुजरात को लगाओ और वाराणसी को भी लगाओ, अशा प्रकारची मी विनंती. सोनपेठ तालुक्यातलं सोनपेठ गाव आहे स्वतःच. आघाव, मुंडे, दराडे, पालो, मुंडे, दहिफळे, तेच चाटे सगळे सानप सोनपेठ गावात आहेत का हे? यांचंच गाव आहे सोनपेठ. यांचे वडील पण आमदार होते. सोनपेठ स्वतःच गाव आहे. परत आघाव, अरे बाबा हे एवढं कोठाळा तांडा तुमच्याच आहे का? मुन्शीराम तांडा हे पटलावर ठेवतो, तुमच्याकडे देतो यादी, मीडियाला सुद्धा देतो. प्रकाश दादा सोळंके माझ्यापेक्षा माझे नेते ज्येष्ठ आहेत. हे काय चाललंय अध्यक्ष महोदय? गोरगरिबाचे दुसऱ्याचे पैसे भेटणार राव शेतकऱ्याचे. हे कैलास पाटील ह्याचं पाताडे वाकडे तिकडे गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली 1 रुपयात पीक विमा, ढोल बजाव ढोल.
डोली मारो बजाव ढोल, 1 रुपयात विमा घ्या ढोल, 1 रुपयात विमा, परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण? मला त्यांचं नाव माहित नाही अध्यक्ष. दादा भुसे होते का? अनिल पाटील होते वाटतं, अमळनेरचे. साहेबराव पाटलांपासून बघतोय अमळनेर आम्ही. तुमचं अमळनेर तर लय कलाकार आहे, पहिल्यांदा डबल निवडून दिलाय बाबा, नाही तर दरबारेला नवीनच येतो, पार नंदुरबारून चौधरी येतो. नाही, मी नोटीस 35 ची दिलेली नाही, त्याच्यामुळे मी नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय. आणि हे कालावधी आत्ताचा नाही, 23-24चा. 23 ला अध्यक्ष महोदय थोडं साधलं, थोडं थोडं साधलं. बीड जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय 2023चा अध्यक्ष महोदय मी 7,000 हेक्टरचा. धाराशिव जिल्ह्यामध्ये 3,000 हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत. तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं, ओंबासे नावाच्या कलेक्टरला विचारलं. अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये 15,000च्या आसपास, 20,000च्या आसपास 2023 ला झाला. आणि हा जो घोटाळा आहे हा 2024 ला आत्ता सापडलाय. कोणत्या ग्रामपंचायतीत नाव सांगतो राजेश विटेकर साहेब, 2 ग्रामपंचायती आहेत बघा, तक्रार सुद्धा कोणी केली. ग्रामपंचायत कार्यालय सादगीरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे. केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे. तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं. आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत, आमच्या गावात आले. तिथल्या केंद्रांना आणि गुट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव, तिथून बी हाकलून लावतात त्यांना. हा, हे काय चाललंय? धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला 3000 हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले. बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, आष्टी. अहो, एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं, त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही, महसुली दर्जाच नाही, त्याच्यावर 4000 हेक्टरचा विमा भरलाय. तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरला आहे 4000. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय 40,000 हेक्टर.
40,000 हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरलाय अध्यक्ष महोदय.
हे भाषण ऐकल्यानंतरचे काही प्रश्न माझ्या मनात शिल्लक राहतात. परळी तालुक्यातल्या सुरेश धसांनी आडनाव घेतलेल्या मंडळींच्याकडून यावर खुलासा होणार आहे का? सोनपेठ तालुका अथवा पालम तालुका यातील शेतकरी याबाबत काही खुलासा करणार आहेत का? ही अतिरिक्त जमीन तिथे येते कशी आणि भरता कसा येतो पीक विमा याबाबत प्रशासन काही खुलासा करणार आहे का? खुलासा नाही आला तर सुरेश धस म्हणतायत ते खरं सिद्ध होईल आणि परळीकर मंडळी घोळ करतायत हा विषय जगात रुजू लागेल, तेव्हा याबाबतचा खुलासा सरकार करील अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही. नमस्कार.